मतदारांनो, मतदान करण्यापूर्वी हा व्हिडिओ नीट बघा. आपल्या देश आणि महाराष्ट्राशी संबंधित ही महत्त्वाची गोष्ट आहे. जानेवारी 2018मध्ये पुण्याजवळ भीमा कोरेगाव इथं मोठा संघर्ष झाला होता. NIA या राष्ट्रीय तपास यंत्रणेने या प्रकरणाचा तपास केला होता. या तपास अहवालातली काही पानं आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. प्रत्येक भारतीयानं हे नीट पाहणं गरजेचं आहे. भीमा कोरेगाव घटनेचा तपास करताना NIAच्या हाती कागदपत्र लागले आहेत, जे भारताचं संविधान नाकारणाऱ्या अर्बन नक्षलींचं वास्तव दाखवतात. हे पान पहा. CPI माओवादींच्या ईस्टर्न रिजनल ब्युरोच्या बैठकीत मंजूर झालेला हा प्रस्ताव आहे. यात स्पष्ट लिहिलं आहे की सोनिया आणि मनमोहन सरकार या अर्बन नक्षलींना सहजपणे काम करू देत होती. मात्र मोदी सरकार आल्यानंतर देशात हिंदी, हिंदू, हिंदुस्तान आणि राष्ट्रीयता त्यांच्यावर लादले जाणार आहेत, जे त्यांना कदापि मान्य नाही. अशाच एका पत्रामध्ये कॉम्रेड रोना जॅकब विल्सन ऋतुपर्ण गोस्वामी उर्फ कॉम्रेड प्रकाश यांना लाल सलाम ठोकत सांगतायत की त्यांना पाठवलेल्या 8 कोटी रुपयांचे डिटेल्स त्यांना मिळालेच असतील. रोना विल्सन पुढे विचारतात, M4 machine guns आणि 4 लाख राऊंड काडतुसांच्या रसद संबंधीच्या प्रस्तावावर त्यांनी काय विचार केला आहे? या M4 carbine machine guns अनेक देशाचे सैनिक वापरतात. या गन्सच्या 4 लाख राऊंडची काडतुसं ही साधी गोष्ट नाही. केरळच्या मध्यमवर्गीय घरातून आलेला, दिल्लीत एक खोली घेऊन राहणारा JNUचा मध्यमवयीन विद्यार्थी हे एवढं भयंकर साहित्य सरोजिनी मार्केटमधून तर खरेदी करणार नाही. देशांतर्गत आणि परदेशातून मजबूत पाठिंब्याशिवाय हे शक्यच नाही. रोना विल्सन पुढे लिहितात, भारतात सिक्रेट सेलचे अनेक नेते, आपली विचारसरणी असलेल्या अनेक संस्था आणि अनेक राजकीय पक्ष या मुद्द्यांवर त्यांना पाठिंबा देत आहेत. रोना विल्सन शेवटी लिहितात, पक्षाच्या वरिष्ठ कॉम्रेड्सच्या मते राजीव गांधीप्रमाणेच नरेंद्र मोदींनाही एखादा कट रचून संपवणं आवश्यक झालं आहे. पक्षातला पोलिट ब्युरो हा प्रस्ताव स्वीकारेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. रोना विल्सन कॉम्रेड प्रकाश यांना लिहितात की नरेंद्र मोदींच्या एखाद्या रोड शोमध्ये त्यांना टार्गेट केलं तर हा प्लॅन नक्की यशस्वी होईल. हे फक्त कल्पनारंजन किंवा एखादी कॉन्स्पिरसी थ्योरी नाही आहे. हे नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीच्या आरोपपत्रात लावलेले, कोर्टात सादर केलेले अधिकृत पुरावे आहेत. यावरून हेही सिद्ध होत आहे की भीमा कोरेगाव घटनेला दलित सवर्ण संघर्षाचा फक्त रंग दिला गेला होता, पण या घटनेचा संबंध जातीयवादाशी नाही, अर्बन नक्षलींशी होता, ज्यांना देशात अस्थिरता हवी आहे. या पुराव्यातून अर्बन नक्षलींचा पर्दाफाश तर होतोच आहे, पण आज संविधान वाचवण्याचा डांगोरा पीटत प्रत्येक सभेत संविधानाची प्रत दाखवणारे वास्तवात कोणत्या थराला जाऊ शकतात हे उघड झालं आहे. आणि हेही की त्यांचं संविधान आतून कोरं आणि बाहेरून लाल का आहे.
त्यांच्या सत्तेसाठी देशात हिंसाचार बोकाळला तरीही त्यांना फार फरक पडत नाही. विचार करा, अर्बन नक्षलींचे हे प्लॅन यशस्वी झाले असते तर देशात काय परिस्थिती झाली असती? कल्पनाच करून पाहायची असेल तर इंदिरा गांधींच्या हत्येनंतरचं चित्र जरा आठवून पहा. आता एक प्रश्न तुमच्यासाठी. स्वतःच्या स्वार्थाखातर देशाच्या पंतप्रधानांच्या हत्येचं आणि देशात दंगे हिंसाचार माजवण्याचं कटकारस्थान करणाऱ्यांना तुम्ही मत देऊ शकता का?